केंद्र शासनाच्या निर्देशानुसार जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात ताराराणी सभागृहाबाहेर एक प्रदर्शन भरवण्यात आलं. आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं हे प्रदर्शन सुरू आहे. यामध्ये राजदंडावरील सेंगोलचा वापर केला गेला होता. तसेच या प्रदर्शनाला संविधान हत्या दिवस असं नाव दिलंय. हा प्रकार संविधान विरोधी असून प्रदर्शनातील संविधान हत्या शब्द न वापरता यामध्ये बदल करण्याच्या मागणीसाठी बुधवारी आणि गुरुवारी वंचित बहुजन आघाडीतर्फे निदर्शन करण्यात आले. यावेळी मागणीचं निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलं. भारतीय संविधानाचा अवमान जिल्ह्यात कुठेही कोणत्याही कार्यालयात खपवून घेतला जाणार नाही असं निदर्शनास आलं तर प्रदर्शन उधळून लावलं जाईल. तसेच या प्रकरणी तातडीनं कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा वंचितनं दिलाय.
आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये आलोय आणि या ठिकाणी एक प्रदर्शन लावलं गेलेलं आहे. त्या प्रदर्शनाचं टायटल असं आहे, संविधान हत्या दिवस. आणि मागे तुम्ही बघू शकाल तसं आणखी एक असं दिलेलं आहे, आणीबाणीला 50 वर्ष. आणीबाणी नावाचा जो काळ या देशामध्ये येऊन गेला तो या देशात या काळानं, या आणीबाणीनं देशातल्या लोकांच्या स्वातंत्र्यावर, जे आर्टिकल 19 जी स्वातंत्र्य दिली होती, 21 जी स्वातंत्र्य दिली होती, त्याचं संकुचितपणा करण्याचा, त्याच्यावर बंधनं घालण्याचं काम आणीबाणीनं केलं. या गोष्टीचं स्मरण आज सरकार करतंय, पण ते करत असताना संविधान हत्या दिवस असा शब्द वापरलेला आहे. आमचं या आणि त्यासोबतच सेंगोल असा शब्द, सेंगोलचा एक प्रतिमा लावली होती. काल आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्याबद्दलची भूमिका घेतल्यानंतर, मागणी केल्यानंतर सेंगोल आज हटवण्यात आलेला आहे. आणि आमचा आता पुढचा मुद्दा आहे, संविधान हत्या दिवस म्हणजे नेमकं काय? या देशामध्ये जर संविधानाची हत्या झाली असेल तर आमचा साधा प्रश्न असा आहे, संविधान जिवंत आहे की मेलेलं आहे? संविधान मेलेलं असेल तर त्याचा मरतानाचा इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट, त्याचं पोस्टमार्टम, या दोन रिपोर्ट आम्हाला या प्रशासनाने दाखवावे. जर संविधान मेलेलं असेल तर आज देशात चालणारा कारभार हा कोणत्या नियमानुसार चालतो, संविधानानुसार चालतो का संविधानाच्या बाहेर कुठं चालतो, याची उत्तरं द्यावीत. आम्हाला ज्यावेळेला प्रश्न विचारले आम्ही इथल्या अधिकाऱ्यांना, तर अधिकाऱ्यांना समर्पक, समाधानपूर्वक आणि संविधानिक चौकटीतली उत्तरं देता आली नाहीत. ते एका वेळेला असं म्हटले की मी बांधील नाही आहे, माझ्याकडे माहिती नाही, मला जेवढं वरून आलंय. आम्ही प्रश्न विचारतोय, वरून म्हणजे कुठून? जर वरून आला असेल तर आम्हाला वरच्या अधिकाऱ्यांना बोलवून घ्या, आमच्या प्रश्नांची उत्तर द्या. आम्ही सगळी जनता या देशाचा मालक आहे आणि या मालकांनी हे प्रश्न विचारले पाहिजेत. संविधान नावाची गोष्ट मेलेली असेल तर आजचा कारभार नेमका कोणत्या कायद्यानुसार चालतोय असा आमचा प्रश्न आहे.
आज नेमकं तुम्ही काय केलं आणि तुमची भूमिका पुढे काय?
काल आम्ही याबाबतच एक मागणी केली होती, त्यानुसार सेंगोल निघाला. आज आमची मागणी अशी आहे, संविधान हत्या दिवस नावाचे शब्द काढून टाकण्यात यावे. भारतीय संविधानातल्या आर्टिकल 51 क मधला पहिला मुद्दा असा आहे, संविधानाचा सन्मान करणं, आणि त्याची सगळ्यात मोठी जबाबदारी ही सरकारची असते, संविधानाचा सरकारनं सन्मान करणं. आज संविधान हत्या, हत्या शब्द जोडून संविधानाचा अपमान करण्याचं काम सरकारनं केलेलं आहे आणि त्याबद्दलची आमची हे काढून टाकण्यात यावं. या संदर्भात काल जिल्हाधिकारी भेटू शकले नाहीत, पण RD residential भेटलेत, त्यांच्याकडे ही मागणी केली होती. त्यानुसार त्यांनी एक भूमिका घेत यातला सेंगॉल झाकण्याचं काम केलेलं आहे. आज आम्ही पुन्हा त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनात ही मागणी केली आहे की संविधान हत्या दिवस नावाचा शब्द काढून टाकण्यात यावा. हे प्रदर्शन जे चालू आहे त्यांना त्या प्रदर्शनाला आमचा कोणताही विरोध नाही, ते प्रदर्शन चालू राहावं. एका अर्थानं काही बोर्ड बघितल्यानंतर आम्हाला असं जाणून आलं की हे प्रचारकी आहे, आम्हाला त्याचा सुद्धा विरोध नाही, पण संविधान हत्या असा शब्द वापरणं या शब्दाला आमचा कठोर विरोध आहे आणि आम्ही ते शब्द हटवल्याशिवाय या ठिकाणावरून जाणार नाही आहोत. आमच्या प्रश्नांची उत्तरं मिळावीत अशी आमची साधी मागणी आहे.
काय तुम्हाला उत्तर आले?
उत्तरं नेहमीप्रमाणे आलेली आहेत की आम्हाला वरून जे आलेलं आहे ते आम्ही केलेलं आहे. हे वरून कुठून येतं, ते वरूनचा अधिकारी जोपर्यंत इथं येऊन आम्हाला प्रश्नांची उत्तरं देत नाही आहे तोपर्यंत आम्ही इथं थांबणार आहोत. माझं नाव राजवैभव शोभा रामचंद्र, संविधान संवादक.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.